नमस्कार, आपण पाहत आहात ए बी बी मराठी. सत्य हीच आमची ओळख.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर गेल्या दोन वर्षात अपघातांची संख्या वाढल्याचे दिसून येते. अपघातांमध्ये महामार्गाच्या काँक्रिटीकरण कामामधील नियोजनाचा अभाव आणि वाहन चालकांचा बेजबाबदारपणा कारणीभूत असल्याचे निदर्शनास येत आहे. वाहतूक पोलिसांनी गेल्या वर्षभरात केलेल्या कारवाईचा आलेख पाहता यामध्ये वाहन चालकांचा दोष अधिक असावा असा तर्क लावण्यात येत आहे. राष्ट्रीय महामार्गावर घोडबंदर ते आच्छाड दरम्यान दोन वर्षांपासून सुरू असलेले काँक्रिटीकरणाचे काम साठ ते सत्तर टक्के पूर्ण झाले आहे. सध्या काँक्रिटीकरण करताना सोडलेले महत्त्वाचे उड्डाणपूल आणि रहदारीच्या सेवा रस्त्यांचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र या कामांमध्ये योग्य नियोजन नसल्यामुळे अपघात आणि वाहतूक कोंडी यासारख्या समस्या सातत्याने निर्माण होत आहेत. तसेच अतिवेगवान सुरू असलेल्या कामांमुळे रस्त्याचा दर्जा देखील खालावल्याचे निदर्शनास येत आहे. महामार्गावर गेल्या वर्षभरातील अपघातांची आकडेवारी चिंताजनक असून बऱ्याच अपघातांच्या नोंदी नसल्यामुळे या संख्येत किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. महामार्गावरील काँक्रिटीकरण आणि वाहतुकीच्या नियमांकडे होणारे दुर्लक्ष यामुळे अपघातांना आमंत्रण मिळत असून यावर योग्य त्या उपाययोजना होणे आवश्यक आहे. सध्या आच्छाड, मनोर, विवळवेढे, धानिवरी, तलासरी या भागात सुरू असलेल्या कामांमुळे सातत्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत असून काम करताना योग्य नियोजन करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी विजय राऊत. आपण पाहत आहात ए बी बी मराठी, सत्य हीच आमची ओळख. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनत चालला होता. दरवर्षी हजारो अपघात व्हायचे आणि या अपघातामध्ये निष्पाप लोकांचे बळी देखील गेलेले आहेत, तर अनेक लोकांना अपंगत्व देखील स्वीकारावं लागलेलं आहे. दोन हजार बावीस साली चारोटी नाका या ठिकाणी टाटा समूहाचे माजी अध्यक्ष जे होते सायरस मिस्त्री यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यानंतर अनेक उपाययोजना करण्यात आला, परंतु उपाययोजना त्या कुठेतरी फोल ठरताना पाहायला मिळाल्या. त्यानंतर एक आराखडा सरकारकडनं तयार करण्यात आला आणि डांबरीकरणाचा रस्ता जो आहे तो कुठेतरी खोदून त्या ठिकाणी नवीन काँक्रिटीकरणाचा रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं. आज हे काम हाती जरी घेण्यात आलं असलं तरी देखील अपघाताचं प्रमाण काय थांबलेलं दिसत नाही आहे. काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते सध्या सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे, पण अपघाताचं प्रमाण काय थांबलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आश्चर्याची बाब म्हणजे अपघातात वाढ होताना पाहायला मिळते आहे.
ज्यावेळेस कामाला सुरुवात झाली, आज काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं म्हणजे मेंढवणपासून ते आच्छाडपर्यंत चारोटी महामार्ग पोलिसांची हद्द जी आहे ते एक्कावन्न किलोमीटर पडते आहे आणि या एक्कावन्न किलोमीटरच्या अंतरावरती गेल्या एक वर्षभरामध्ये म्हणजे आज तागायत नेमके किती अपघात घडलेले आहेत, किती जणांचे या ठिकाणी नाहक बळी गेलेत. हे या राष्ट्रीय महामार्गावरती सन दोन हजार चोवीस मार्चपासून ते आजपर्यंत जवळपास एकशे पाच अपघात घडले. या अपघातामध्ये जवळपास मेंढवण ते आच्छाड म्हणजे महामार्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीत एवढ्या हद्दीमध्ये एकशे पाच अपघात घडलेत. विचार करा तुम्ही, तर यातले सत्याहत्तर अपघात जे आहेत ते गंभीर स्वरूपाचे आहेत. यावरनं आपल्या लक्षात येईल की खरोखर काँक्रिटीकरणाचा रस्त्यामुळं किंवा रस्त्याचं काम पूर्ण केल्यामुळं हे अपघात कुठेतरी थांबतील का? कारण प्रवासी असतील, चालक असतील यांचा प्रवास सुखाचा व्हावा याकरिताच केंद्र शासनानं काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं आणि ते सत्तर टक्के पूर्ण देखील केलं, परंतु अपघाताची संख्या काय कमी होताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. सगळ्यात दुर्दैवाची बाब जर सांगायची झाली तर सगळ्यात जास्त अपघात जर बघितले आपण तर महालक्ष्मी असेल, धानवरी असेल, दापचरी असेल, तलासरी असेल आणि आंबोली असेल या ठिकाणी घडलेले आहेत. मेंढवणमध्ये तर सगळ्यात जास्त अर्थात तेवीस अपघात जे आहेत ते आपल्याला घडलेले पाहायला मिळतात. चारोटी महामार्ग पोलिसांनी सन दोन हजार चोवीसपासून ते आज तागायतपर्यंत जवळपास सव्वीस हजार केसेस केलेले आहेत आणि त्यातून साठ लाख इतका दंड जो आहे तो आकारण्यात आला आहे. कारण स्पीड गन, ज्याला आपण जे म्हणतो स्पीड गन म्हणजे गाडीचा स्पीड मोजला जातो आणि त्या स्पीडवरती दंड लावला, साठ लाख इतका दंड जो आहे तो आकारलेला आहे. तरी देखील बरेचशी वाहनं जी आहेत, ज्या माल वाहतूक करणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या लेनच्या शिस्त आपल्याला पाळताना पाहायला मिळत नाही आहेत. त्यामुळं कुठंतरी अपघाताचं प्रमाण वाढतंय देखील. काही ठिकाणी काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते अर्धवट राहिलेलं आहे. सत्तर टक्के जरी काम पूर्ण झालं असलं तरी देखील उड्डाणपूल असतील, उड्डाणपुलांचे सेवे रस्ते असतील, त्या ठिकाणी देखील अद्याप काम सुरू आहे. मी सत्तर लाख इतका दंड आकारला जातो किंवा साठ लाख इतका दंड आकारला जातो, तरी देखील लेनची शिस्त हे नक्कीच चालक का पाळत नाही आहेत हा देखील तेवढाच मोठा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित होतो. हे बघा, मी आता पाठीमागं माझ्या जर बघितलं तर हा तो चारोटी टोल नाका आहे. या टोल नाक्यावरती हजारो वाहनं जे आहेत ते जाये करतात. काही पोलीस जे आहेत सीट बेल्ट लावलेत का नाही आहेत, लायसन आहे का नाही आहे, कोणी मद्यप्राशन केलं आहे का, याची देखील तपासणी या ठिकाणी करतायत आणि त्यातनं देखील त्यांच्यावरती कारवाई जी आहे ते दिवस रात्र या ठिकाणी सुरू असते. परंतु लेनची शिस्त न पाळणं, मद्यपान करून वाहन चालवणं ह्या सगळ्या गोष्टी कुठं तर थांबल्या पाहिजे, लायसन कुठं तर रद्द केलं पाहिजे. हे जे अंमलबजावणी मात्र कुठं होताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. आत्ता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरी बाजू माझ्या पाठीमागं जर आपण जर बघितलं तर आहे चारोटीचा उड्डाणपूल. हा उड्डाणपूल जो आहे तो अत्यंत धोकादायक आहे, कारण वर्षापोटी या ठिकाणी जवळपास पंधरा ते सोळा, सतरा, वीस वीस अपघात होतात आणि या अपघातामध्ये अनेकांचे बळी देखील गेलेले आहेत. पण वाहनांचा स्पीड लिमिट किती असावा ह्याचा दिशा दाखवणारा बोर्ड जो आहे तो नेमका कुठं लावला हे बघा, पन्नास म्हणजे वाहनाचा स्पीड लिमिट जो आहे तो तुमचा पन्नास पाहिजे. कुठं लावला आहे? ज्या ठिकाणी अपघाताला सुरुवात होती त्या ठिकाणीच. कारण हा जो ब्रिज जर बघितला आपण, हा ब्रिज पूर्णपणे सरळ जाऊन जाग्यावरती टर्न घेतो, त्यामुळं ह्या ठिकाणी अपघात जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होतात. काही वर्षापूर्वी या ठिकाणी गॅस सिलेंडरचं गाडी असेल किंवा गॅस घेऊन घेऊन जाणारी गाडी असेल, अपघात घडला आणि अनेक निष्पाप जवळपास चौदा लोकांचे बळी त्यावेळेस ह्या ठिकाणी गेले होते. त्यानंतर हा उड्डाणपूल बांधण्यात आला, परंतु ज्या ठिकाणी अपघात घडतात, मेंढवण असेल, चारोटी असेल, महालक्ष्मी असेल, अंबोली असेल, तलासरी असेल, आच्छाड असेल, या ठिकाणी स्पीड लिमिटचे बोर्ड जे आहेत ते जवळपास पाचशे ते पाचशे मीटर असू द्या किंवा एक हजार मीटर असू द्या, या अंतरापासून जर लावलं तर वाहन चालकाला लक्षात येईल की अपघात प्रवण क्षेत्र आहे. परंतु असं आपल्याला कुठंही पाहायला या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती दिसून येत नाही.
जागेअभावी मंजुरी मिळत नाही हे जरी खरं असलं तरी त्यासाठी धावपळ केली तर निश्चितपणानं त्याचा उपयोग होईल. आणि विशेषतः इथं ॲक्सिडेंट पेशंटची संख्या जास्त आहे असं आपल्या सगळ्याच इथल्या स्थानिकच्या सर्व नागरिकांच्या माध्यमातून सुद्धा जे लक्षात येत आहे. त्यामुळे साहजिकच या हॉस्पिटलला जे जागा उपलब्ध करायला पाहिजे त्याला शासन स्तरावरती आम्ही सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करू.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.